नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे काही लाभार्थ्यांना मिळाले, काही लाभार्थ्यांना अद्याप मिळालेले नाहीत. काही लोकांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेत, परंतु अनेक लोक आहेत, अनेक महिला आहेत की त्यांच्या बँक खात्यामध्ये आणखी पैसे जमा झालेले नाहीत. त्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले, त्यांच्या लॉगिनमध्ये गेल्यानंतर अप्रूव्हल म्हणून मेसेजसुद्धा आलेला आहे किंवा स्टेटस अप्रूव्हल दिसतोय, परंतु अद्याप त्यांच्या बँक खात्यामध्ये एक रुपयासुद्धा जमा झालेला नाहीत. मी स्क्रीनवरती एक फोटो दाखवतो किंवा इमेज दाखवतो. असा मेसेज काही लाभार्थ्यांच्या लॉगिनमध्ये आलेला आहे. आता याचा अर्थ काय आहे, नेमकं या लाभार्थ्यांनी काय केलं पाहिजे, या महिलांनी कुठे जाऊन त्यांचे पैसे त्यांना मिळू शकतील, याविषयी आपण A to Z माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, असा मेसेज ज्या महिलांना आलेला आहे त्या महिलांनी काळजी करायचं कारण नाही आहेत, घाबरायचं कारण नाही आहेत. तुमचे सुद्धा पैसे जमा होतील. तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे म्हणजे शासनाने तुमच्या नावाने किंवा तुमच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर केलेत. तुमच्या लॉगिनमध्ये तुमचा फॉर्म अप्रूव्हल दिसतोय, परंतु पैसे तुम्हाला जमा झालेले नाहीत. तुम्हाला जो मेसेज आलेला आहे हा मेसेज का आलाय हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तिथे स्पष्टपणे दिलंय की Aadhaar mapping does not Aadhaar number, म्हणजे तुमचं आधार कार्डला बँक लिंक नाही आहे. म्हणजे आधार कार्ड आणि बँकेचं अकाउंट एकमेकांना लिंक असणं खूप गरजेचं आहे. ज्या महिलांचं आधार कार्ड नंबर आणि बँकेचं पासबुक एकमेकांना लिंक असेल त्या सर्व महिलांना पैसे जमा झालेले आहेत. काही महिलांना 3000 रुपये जमा झालेत, काही महिलांना 1500 रुपये, काही महिलांना 7500 रुपये, काही महिलांना सर्वच पैसे जमा झालेले आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये अशा अनेक महिला आहेत की त्यांच्या अकाउंटला अद्याप एक रुपयासुद्धा जमा झाले नाहीत. त्यांना असा मेसेज येतोय. तर त्या महिलांनी काय करायचंय, सरळ पोस्टामध्ये जायचं आणि तेथे अकाउंट खोलून घ्यायचंय. शासनाने तुमचे पैसे पाठवलेले आहेत, काळजी करायचं कारण नाहीये. फक्त तुमचे पैसे होल्ड करून ठेवलेत. का होल्ड करून ठेवलेत याचं महत्त्वाचं कारण आधार कार्ड नंबर आणि बँकेचं अकाउंट एकमेकांना लिंक नाहीये. तर लिंक नाहीये तर तो हा आपल्या हातातला विषय आहे, आपण लिंक करू शकतो. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत असताना जी बँक दिलेली आहे त्या बँकेचा आणि या पैसे जमा होण्याचा काहीही संबंध नाहीये. तुम्ही त्या बँकेत जाऊन सुद्धा तुमचं आधार कार्ड आणि बँकेचा पासबुक किंवा अकाउंट जे असतो तो लिंक करू शकता. तसं केल्यास जास्त दिवस जाऊ शकतात, परंतु तुम्ही डायरेक्ट जर पोस्टामध्ये जर गेलात तर एका दिवसामध्ये तुमचं अकाउंट ओपनसुद्धा होतं आणि एका दिवसामध्ये काही महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसा जमासुद्धा झालेला आहे. त्यामुळे सर्वात सोपा पर्याय हा आहे की तुम्ही बँकेत न जाता पोस्टात जाऊन तुम्ही अकाउंट खोलू शकता. तुम्ही बँकेत जाऊ शकता, पण तिथे जास्त कालावधी लागू शकतो, जास्त वेळ जाऊ शकतो.
तर तिथे न जाता तुम्ही डायरेक्ट पोस्टात जर गेलात तर त्या ठिकाणी तुम्ही नवीन अकाउंट खोलून घ्यायचं आहे. तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर आम्ही अकाउंट हा खोलला ठीक आहे, परंतु आम्ही फॉर्म भरताना वेगळ्या बँकेचा नंबर दिलता, वेगळा अकाउंट नंबर दिलता, तर मग आमचं पैसे येतील का, अडकतील का? काहीच नाही. अकाउंटचं आणि तुम्ही जो फॉर्म भरलाय तो फॉर्म भरत असताना जो अकाउंट नंबर दिलाय त्याचा आणि याचा काही संबंध नाही. तुम्ही सरळ पोस्टामध्ये जायचं आणि त्या ठिकाणी अकाउंट खोलायचं, तुमचा प्रॉब्लेम हा 1 ते 2 दिवसामध्ये सॉल्व्ह होऊ शकतो. कदाचित आचारसंहिता असल्यामुळे हे पैसे लगेच ट्रान्सफर होऊ शकत नाही, परंतु तुमचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. आचारसंहिता संपली की लगेच तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. कदाचित लगेचसुद्धा जमा होतील, कारण तो शासनाचा विषय नाही, तर तो डिपार्टमेंटचा विषय आहे, त्यामुळे ते पैसे जमासुद्धा होतील. नाही झाले तर काही दिवस थांबा, ते उरलेले पैसेसुद्धा जमा होतील. त्याचबरोबर ज्या महिलांचे पैसे आता पुढचा जो हप्ता आहे हा हप्तासुद्धा येणार आहे, परंतु आचारसंहितेमुळे कोणत्याही प्रकारची घोषणा नाही. अशा पद्धतीने मित्रांनो ज्या महिलांना ही अडचण येत आहे त्यांनी हे जर केलं तर त्यांची जी अडचण आहे ही सॉल्व्ह होऊ शकते. महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्या कारणाने महाराष्ट्रातील ज्या महिलांचा असा प्रॉब्लेम आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.